नमस्कार. युवासेनेचा मदतीचा हात. शिवसेना व युवासेना सचिव तथा आमदार माननीय श्री वरुण भैया सरदेसाई यांच्या वाढदिवसानिमित्त शहरी भागातील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शालेय परीक्षा पॅड वाटप युवासेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट वट्टमवार यांच्या संकल्पनेतून देण्यात आले. शिवसेना व युवासेना सचिव तथा आमदार माननीय श्री वरुण भैया सरदेसाई यांच्या वाढदिवसानिमित्त शहरी भागातील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शालेय परीक्षा पॅड वाटप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भुजंग पाटील व युवासेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट अक्षय वट्टमवार यांच्या हस्ते शाळेमध्ये देण्यात आले व उर्दू शाळेत देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना शहर प्रमुख अर्जुन सिंग ठाकूर, युवासेना शहर प्रमुख ईश्वर सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख परवेज खान, शहर संघटक संजय होटकर उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेतील गुरुजी रवी पांचाळ सर, मांजरमकर सर व सुनील हिरवे, देवराव साखरे, मुकेश कडेकर, कृष्णा कडेकर, पवन पांचाळ, लखन गुड्डेवार, मोहम्मद भैया, रियाजभाई, मारुती गुट्टेवार, श्रीनिवास सारले व या कार्य या भागातील विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. संयोजक युवासेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट अक्षय वट्टमवार यांनी केले. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded, प्रतिनिधी प्रदीप मगरे.
सेना सचिव माननीय श्री वरुण भैया सरदेसाई यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरी भागामध्ये ज्या भागामध्ये पूर आलेला आहे त्या भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व परीक्षा पॅड वाटप युवा सेनातर्फे करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचे युवा सेना शिवसेना जिल्हा प्रमुख भुजंगदादा पाटील, शहर प्रमुख अर्जुन ठाकूर व सर्व युवा सेना टीम व गुरुजी वर्ग इथं उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त. इथे जवळपास दोनशे ऐंशी पॅड वाटलेत. आम्ही पाचशे पॅड वा केलेले आहेत. अजून दुसऱ्या ठिकाणी पण वाटायचे आहेत आम्हाला.
शिवसेनेचे आमचे सचिव वरुण सरदेसाई यांच्या वाढदिवसानिमित्त इतर खर्च न करता आज नांदेड शहर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी पूरग्रस्त भागामध्ये विद्यार्थ्यांना शालेय शालेय साहित्य वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमचे युवा सेनेचे ॲडव्होकेट अक्षय वट्टमवार यांच्या पुढाकारानं आज या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. निश्चितच उद्धव साहेबांचा आदेश आहे की पूर्ण मराठवाडा आज या ठिकाणी पूर्ण दुष्काळ पडलेला आहे, ओला दुष्काळ झालेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. शेतकऱ्याचं जीवन आणि पूर्ण घरामध्ये पाणी घुसून सगळं मराठवाड्यामध्ये हाहाकार माजला आहे. उद्धवजीचा आदेश आहे, ज्या ज्या परीनं जसं जसं होईल तसं आपण या पूरग्रस्तांना मदत करावी. तसं नांदेड जिल्हा शिवसेना विविध ठिकाणी जाऊन या पूरग्रस्तांना आज मदत करत आहे.
नवीन तरुणाला वाढदिवस कशा प्रकारे साजरा केला पाहिजे, काय आव्हान असेल?
वाढदिवस साजरा करताना वाढदिवसाचं औचित्य साधून एक चांगले उपक्रम या ठिकाणी घेण्यात यावेत आणि आज आम्ही या ठिकाणी शाळेमध्ये या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं. या वाढदिवसानिमित्त असे वेगवेगळे चांगले उपक्रम घेऊन आपण वाढदिवस साजरा करावा.